अरे दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. जर माझ्या राजानं विचार केला असता, अरे माझा बाप गुलामगिरीत नांदतो, मी हिंदवी स्वराज्याची स्वप्न बघावी का? स्वतःचं स्वराज्य निर्माण करायची ताकद ठेवावी का? अरे मुठभर मावळे हातात, लंगोटीवर पोरं फिरणारे जे आपले मावळे म्हणून आपल्यासोबत फिरतात. अरे शेतकऱ्याचे पोरं काय करू शकणार आहेत करून करून? ना पैसा, ना धनदौलत, ना ताकद, ना बळ, कसं जमणार आहे मला? पण स्वतःवर विश्वास आहे, आईच्या रक्तावर भरोसा आहे, अरे जगाच्या मालकाची कृपा आहे. त्यांच्या नाकावर टिचून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे हिंदवी स्वराज्याचा. अरे शिवराय गेले, मुघलांना वाटलं आता काय वाली गेला, एका महिन्यात अख्खं दख्खन आपलं, एका महिन्यात. अरे आदिलशाही निजामशाही असले आपण एका महिन्यात घेतले, हे दख्खन मुठभर आहे. मुठभर मावळे यांचे, मुठभर सैन्य, मुठभर दल, खजिन्याचा कुठं नामोनिशान नाही. असे काय वेळ लागणार आहे यांच्यावर राज्य गाजवायला? पण ताकद आमच्या शरीरात नसली तरी विचारात आहे. आणि आजपर्यंत प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्रमाण देईल की शस्त्रापेक्षा शास्त्रात जास्त ताकद आहे, म्हणून तर स्वराज्य घडलंय. अरे आमच्या विचारात ताकद आहे ना, मनगटात थोडी कमी असली तरी काय खाता? अरे औरंगजेबाला वाटलं महिन्यात सगळं कमवू, नऊ वर्ष तडफडत होता, पण एकही किल्ला शंभू राजांना हाती लागू दिला नाही. हे ताकद विचारात आहे. कोण शंभूराज आहे? बुधभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ वयाच्या सोळाव्या वर्षी लिहिला. पण काय झालं ना, आम्हीच पोचवायला कमी पडतोय. जिथं माझ्या भावाला माहित आहे की महाभारतातलं सगळ्यात मोठं युद्ध, महाभारत हे सगळ्यात मोठं युद्ध पाच हजार वर्षापूर्वी घडलं, ज्याचं कारण आहे स्त्रीची अवहेलना. तर इतकं गहन होतं की तेरा ते चौदाच माणसं फक्त विश्वात जिवंत राहिली. पाच हजार वर्षापूर्वी सुद्धा महाभारत घडलं, त्याचं कारण स्त्रीची अवहेलनाच होती. आणि ती ऐकणारी पोरं आपण बाया नाचवाव्या का? करा जरा कधीतरी विचार. सत्वासाठी सात महिन्याचं लेकरू पोटात घेऊन वनवासाला गेलेल्या सीता राजभोग सोडला, नवऱ्याचा सहवास सोडला, का तर सत्व सांभाळायचं होतं. त्या ऐकणाऱ्या पोरी आपण प्रेमासाठी आई वडिलांच्या नावाला कलंक लावावा. Think about it, विचार करा. तोपर्यंत विषयाकडे चोखोबरायांची बायको बाळांती नाही, जाग्यावर आले आणि तुम्ही येत जा, फिरत जा, पण येत जा आपलं. चोखोबरायांची बायको सोयराबाई, नाव काय त्यांचं? सोयराबाई, बाळंती नाही. नवऱ्याला बोलल्यामुळे नवरा रागेनं निघून गेलाय, आता घरात कोणीच नाही. मग जगाचा मालक आहे महाराज, असं कसं भक्तांची लाज लाज सोडून भक्तांची काज राखतो तो पांडुरंग आहे. लाज सोडून, लाज. आपल्यात बघा, आपण एखाद्याला जर वाईट बोलायचं असेल तर सहज म्हणतो, अरे तू काय बांगड्या भरल्यास का? पुरुषाला काय म्हणतो, तू काही बांगड्या भरल्यास का? राहा ना उभा. माझ्या जगाच्या मालकानं बांगड्या भरल्या, साडी नेसली, कपाला कुंकू लावलं आणि चोखोबरायांच्या बहिणीचं रूप घेतलं, सेम निर्मलाबाई सारख्या. तर जगाच्या मालकाला नाटक करायचं काय अवघड आहे? हायच तो कर्नाटकाचा, कर्नाटक महाराज. पांडुरंग कानडा हो विठ्ठलू
कर्नाटक.
पहिलं पंढरपूर कर्नाटकात होतं, नंतर फाळणीनंतर ते महाराष्ट्रात आलं. पहिलं बिदर जिल्ह्यात पंढरपूर होतं. आता त्याच्या नावातच नाटक आहे, तो काय नाटक करायचं अवघड आहे. असा मस्त मुरडत बिरडत आला. चोखोबाची बहीण झाला शरण, वहिनी उघडा दार हाक मारतोय, वहिनी ओ वहिनी. सोयराबाईनं दरवाजा उघडा, निर्मलाबाई दिसल्या. जगात कुठल्याच बाईला नणंद आल्यावर आनंद होत नाही, पण सोयराबाईला लय आनंद झाला. इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, डोळ्यात अश्रू गळतात तर मिठी मारली. त्यांना कुठं माहित होतं ज्याला मिठी मारली तो जगाचा बाप आहे.
वा वा वा.
ह्याच्या चरणावर मस्तक ठेवायला देवताही तरसतात, त्याला मिठी मारायचं सौभाग्य फक्त चोखोबरायामुळे मिळालं, फक्त विठ्ठलाच्या नामामुळे मिळालं. मिठी मारली माझ्या जगाच्या मालकाला आणि रडायला लागल्या. निर्मलाबाई बरं झालं तुम्ही आले, लय वाईट वेळ चालू होती बाई, बरं झालं तुम्ही आल्या. बरे केले तुम्हा देवा धाडी आले, बरे केले तुम्हा देवे धाडी आले, देवे धाडी आले.
बरे केले.
नीट ऐका, बरे केले तुम्हा देवे धाडी आले.
धाडी
सोयराबाई म्हणतात निर्मलाबाई बरं झालं देवानं तुम्हाला धाडलं, देवानं धाडलं,
देवच आले.
देवच आला की हो महाराज. मग तुम्हाला वाटतं ना की तुम्हाला देवानं धाडलं, तो देवानं धाडलेला नसतो, तो देवच असत. देवे धाडी आले. महाराज मिठी मारली, डोळ्याचं पाणी अश्रू पुसले आणि भक्ताची लाज राखतो पांडुरंग. महाराज निर्मलाबाई म्हणल्या सोयराबाईला, लय माझ्या भावाला नाव ठेवता, माझ्या भावानंच पाठवलंय मला. तोच मला म्हणला माझी बायको बाळंती नाही जा, तिला कुणी नाही. किती दिलंय बघा, धन दौलत पैसा सगळं घेऊन आलोय, पाहिजे तसं बाळणपण करू. जगाचा बाप आहे, विश्वाचा मालक आहे. चोखोबरायच्या बायकोचं बाळणपण करतोय, घाण ना घाण काढतोय, तिला आंघोळ घालतो, तिला उठणं लावतो, तिची वेणी घालतो, तिला कुंकू लावतो, दारातल्या झाडणापासून घरातल्या स्वयंपाकापर्यंत, शेणातल्या गोठ्यातल्या शेणाला उचलण्यापासून त्या बाईची स्वच्छता करण्यापर्यंत सगळं जगाचा मालक करतोय. फक्त मुखात विठ्ठलाचं नाव आहे. लोक म्हणतात देवाचं नाव काय देतं? पांडुरंगानं सगळी कामं केली, खालच्यातली खालची कामं माझ्या पांडुरंगानं केली.
बारस तेराव्या दिवशी, जन्माल्यापासून बाराव्या दिवशी, तेराव्या दिवशी बारस. बारस करायचं. नका काळजी करू वहिनी, अख्ख्या गावाला जेवण घाला. माझ्या भावानं लय दिलंय बांधून मला. जगाचा बाप आहे, त्याच्याकडे काय कमी आहे? अरे द्वारकेचा राजा आहे, सोन्याच्या सिंहासनावर बसतो, सोन्याचा मुकुट घालतो. अरे श्रीमंतातला श्रीमंत आहे माझा पांडुरंग, त्याला काय कमी आहे? अख्ख्या गावाला बोलवलं, अख्ख्या पंचक्रोशीला, अख्ख्या तालुक्याला जेवायला बोलवलं. ओ माझ्या चोखोबाला पोरगा झाला, जगाचा बाप सांगतोय वरडू वरडू, ओ माझ्या चोखोबाला पुत्र झाला, माझ्या चोखोबाला पुत्र झाला, जेवायला या. अख्ख्या गावाला साखर वाटली, जेवायला निमंत्रण दिलं. अख्खं गाव जमा झालं आणि जगाच्या मालकानं कानात फूक मारून कर्ममेळा असं चोखामेळांच्या मुलाचं नाव ठेवलं. काय नाव ठेवलं? कर्ममेळा. चोखोबरायांच्या मुलाचं नाव काय? कर्ममेळा. बघत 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 दिवस उलटत गेले. सत्तावीस दिवस झाले. किती? तुम्ही महिना लक्षात ठेवा, मोरदे तिकडे सत्तावीस महिना झाला. महिन्यानं चोखोबरायला आठवलं, माझी बायको बाळंतीण होती. कधी? हा फरक आहे आपल्यातला आणि संतातला. आपण पंढरपूरला पोचायच्या आधीच ड्रायव्हरला म्हणतो, पोचल्या पोचल्या गाडीचं तोंड आपल्या गावाकडे कर, म्हणजे आले आले निघाय येतो. आपण त्यातले रे. आपण फार काय देवाच्या दारातही थांबत नाही. आपल्याला कीर्तनही लय वेळ ऐकू वाटत नाही, आपल्याला भजनही जास्त वेळ करू वाटत नाही. आपलं पाप आहे रे ते, म्हणजे आपल्याला कीर्तनात मजा येत नाही. कधीच संपणं असं होतं, भुका लागतात ना, पाप आहे रे ते, दुसरं नाही काय. मग एका महिन्यानं आठवलं किती की माझी बायको बाळंतीने काय झालं असून तिचं. मग निर्मलेच्या म्हणजे बहिणीच्याच घरी गेली होती ते. ओरिजिनल निर्मला इकडे होती, चोवीस कॅरेट हे भेसळयुक्त माल होता महाराज इकडे, चोवीस कॅरेट तिकडे होतो. खरी खरी निर्मला तिकडे होती, निर्मलेच्याच घरी चोखोबराय होते. आणि बहिणीला म्हणले, काय ताई, अगं माझी बायको बाळंतीने मी महिना झाला इथं आहे, कळलंच नाही विठ्ठलाच्या नामात महिना कसा गेला. बहीण म्हणली, काय वाटतं का नाही दादा तुला, मला तरी सांगायचं, मी मदतीला गेले असते, एकटी बाई कसं करीन रे. आता कळलंय तर जा पटकन. आई नंतर निस्वार्थी प्रेम आपल्यावर कोण करत असेल तर ती आपली बहीण असते, हे सामर्थ्याने लक्षात ठेवा. फक्त बहीणच आई नंतर निस्वार्थी प्रेम करत नाही. बहिणीनं सगळ्याकडून मागून आणलं आणि शिदोरी बांधली. वहिनी बाळंतीण झाली असेल ना, रिकामी हाताने कसं दादाला पाठवायचं. एवढी मोठी शिदोरी बांधून चोखोबराच्या डोक्यावर दिली, चोखोबराय निघाले घराकडे. चोखोबराय मंगळवेड्याकडे निघाले आणि जसे चोखोबराय घराकडे निघाले, अवस्था जगाच्या मालकाला लगेच कळलं, देवाचं वायफाय हायफाय.
वायरलेस कनेक्शन आहे त्याचं. न सांगता तुम्हा कळू येते अंतर. जगाच्या मालकाला न सांगता मनातलं कळतं. जगाच्या मालकाला मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घुंगराचा सुद्धा आवाज ऐकू जातो. मग चोखोबराई निघालेले कळणार नाही का? लगेच कळलं देवाला. लगेच देव म्हणला वहिनीला, वहिनी आता येते. का होत घरधन्याला येऊ द्या, आई करणार नाही एवढं केलं तुम्ही माझ्यासाठी, साडी चोळी तरी करू द्या. नाही, माझा नवरा रागवल मला. धनी रागवतील आम्हा. कोणाचं धनी? शो सगळ्या जगाचा धनी, हजो कोण धनी? पण किती नाटको बाई. माझ्या नवऱ्याला माझ्याशिवाय करमत नाही, मला जाऊ द्या माय वहिनी, जाऊ द्या. वहिनी म्हणले हिला सत्तावीस दिवसात एकदा सुद्धा नवरा आठवला नाही, आज मी सुद्धा नवरा नवरा नाही हो, जाऊ द्या हो वहिनी, लय दिवस झालो हो, जाऊ द्या. नाही हो, चोळी तरी शिवते. देव मनातल्या म्हणतात बसकी बाई जाऊ दे मला, त्यो आला तर भांड फुटून माझ, जाऊ दे मला. रडकुंडीला आल्या आणि निर्मलाबाई म्हणल्या जाऊ दे बरं वहिनी, नाही तर मी निघून जाईन बरं तुम्हाला न सांगता. तसं नका करू ताई. अशा वीस पंचवीस बायका बोलवल्या गल्लीतल्या आणि हळदी कुंकू लावलं आणि बहिणीला पाठवलं. अशा निर्मलाबाई इकडं पोचायला आणि तिकडून चोखोबर आहे. तुम्ही फक्त मला विचार करून सांगा, असं तुम्ही बाळांती नाही, असं दोन चार दिवस तुमचं बाळ जन्माला येणार आहे आणि तुमचा नवरा तुमच्यावर रुसून गेला आणि महिन्यानं आला. तुम्हीच मला सांगा तुम्ही कसं स्वागत करचाल ग माय, कसं करचाल? नाही तुम्ही सांगा कसं करताल र तुमच्या बायका दादा? अशी पंचायतीचं ताटच घेत्याल. उठा भांडे असंच म्हणते महाराज. म्हणतील का नाही? कसं करतील? आरती करतील, बँड लावतील. तिथंच थांब. तुझा आणि माझा संबंध नाही, लेकरू माझ्या एकटीच आहे, तुला घटस्फोटाचे पत्र पाठवते, तू तिथंच थांब. कडू हलकटा जनावरा, मेल्या. असे तर बोलन महाराज. पण आपल्या बायकात आणि संतांच्या बायकात लय फरक आहे. संतांच्या बायका सुद्धा संतांसारख्याच असतात. चोखोबरायांची बायको चोखोबरायला बघतीन, सोयराबाई डोळ्यात पाणी आणून हातातलं लेकरू फक्त चोखोबरायच्या हातात देतीन, म्हणती पुत्र झाला. काय म्हणती? पुत्र झाला. कर्ममेळा नाव ठेवलंय. भांडण नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही तक्रार नाही, काही नाही, फक्त हातात लेकरू. महाराज ताई गाठ पडली तुम्हाला? ताई कुठून आले तुम्ही? हे काय उडान पुलवून उडान पुलवून आलो आम्ही महाराज. इकडे उजवीकडे वळून आलो. मग वळताना तुम्हाला ताई नाही गाठ पडली? कुठल्या ताई? अहो निर्मला ताई. चोखोबराला वाटलं मी नव्हतो म्हणून हिचा बाळणपणावर डोक्यावर परिणाम झाला ताई. आता मीच महिनाभर तिच्यापाशी राहून आलो आणि ही म्हणते ताई गाठ पडल्या. आता काय बोला, येड लागलं का तुला सोयरा? मीच बहिणीपाशी राहून आलो, तिनंच तर शिदोरी बांधून दिली, तिनंच तर करून दिलं. रात्रभर शिदोरी बांधत होती, रात्रभर शिदोरी करत होती, तिनंच बांधून दिलं. आणि तू म्हणते ताई बघ गाठ पडल्या का? कुठल्या ताई? अहो निर्मला ताई. अहो तिनंच शिदोरी दिली आणि गाठ पडल्या का विचारता? मी काय खोटं बोलते का स्वामी? अगं सोयरा खोटं नाही तर काय, मीच तिच्यापाशी महिनाभर राहून आलोय, तिच्या हातचं खाऊन आलोय, तिनंच शिदोरी बांधून दिली आणि तू म्हणते ताई गाठ पडल्या का? बरं चला मी येडी, बरं मी खोटं बोलते. ह्या सगळ्या बायकांना विचारा बरं, निर्मला बाई होत्या का नाही? त्यांनीच वाट लावल्या. प्रत्येक बाईनं चोखोबारांना डोळ्यात पाणी आणून सांगावा, चोखा जगात तुमच्या बहिणीसारखी बहीण बघितली नाही. चोखोबा जगात तुमच्या बहिणीसारखी बहीण बघितली नाही, लय बहिणी बघितल्या चोखोबा. अहो काय बहीण हो तुमची, घाण ना घाण काढली तुमच्या बायकोची, ती होत म्हणून तुमचं लेकरू जगलं. अहो, अख्ख्या गावाला गाव जेवण दिलं चोखोबा. प्रत्येकीच्या घरात जाऊन सांगितलं माझ्या भावाला पोरगा झाला, माझ्या भावाला पोरगा झाला, माझ्या भावाला पोरगा झाला. काय बहीण हो चोखोबा तुमची. प्रत्येकीनं कौतुक करून सांगा. आता मात्र चोखोबा ना जगाच्या मालकाकडे मस्त.